बाजार समित्यांचं विभाजन करण्याचा कोणताही कायदा शासनानं पारित केलेला नाही, त्यामुळं कोणत्याही बाजार समितीचं विभाजन होणार नाही. पण ज्या तालुक्यांना स्वतंत्र बाजार समिती हवी आहे त्यांनी प्रस्ताव दिल्यास त्याबद्दल निर्णय घेतला जाईल, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. Kolhapur हद्दवाढी संदर्भात जनभावना लक्षात घेऊन हद्दवाढीमध्ये जादा गावांचा समावेश करण्याऐवजी शहरालगतच्या भागातील गावांचा विचार करावा, असं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं.
जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीनंतर सोमवारी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी संवाद साधला. Kolhapur शहराच्या हद्दवाढी संदर्भात जनभावना तीव्र आहेत. शहरातील नागरिक हद्दवाढीसाठी आग्रही आहेत, तर ग्रामीण जनता हद्दवाढीला विरोध करतेय. दोन्ही बाजूच्या जनभावनेचा विचार करणं आवश्यक आहे. परिणामी हद्दवाढीमध्ये जादा गावांचा समावेश करणं शक्य होणार नाही. त्यामुळं शहरालगतच्या काही मोजक्या गावांचा हद्दवाढीसाठी विचार करावा, असं आपलं मत असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. बाजार समित्यांच्या तालुकानिहाय विभाजनाचा कायदा पारित झालेला नाही. पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याशी याबाबत चर्चा झाली आहे. सध्या अस्तित्वात असणाऱ्या कोणत्याही बाजार समितीचं विभाजन होणार नाही. ज्या तालुक्यांना स्वतंत्र बाजार समिती हवी आहे त्यांनी तसा प्रस्ताव दिल्यास शासनाकडून विचार केला जाईल. Kolhapur बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील तालुक्यांनी स्वतंत्र बाजार समितीसाठी आग्रह धरलेला नाही, त्यामुळं Kolhapur बाजार समितीचं विभाजन होणार नाही, असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.